मी दया दीपक भोंडे, राहणार अन्नापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी मोलमजुरीचं काम करते. 20/7/2007ला 25ला मला एक काम आलं उरळगावमध्ये. मी कामासाठी महिला घेऊन गेले. मी स्वतः पण काम करते. नाक्यावरून, कारेगाव MIDCच्या नाक्यावरून लेडीज आणि पुरुष असे 20 जण कामाला घेऊन गेले. तिथं मला पाईपलाईनीचं काम होतं, खोदकाम करायचं होतं, 6 नळ्या होत्या. त्याच्यासाठी गेल्याच्या नंतर आम्ही आमचं काम चालू केल्याच्या नंतर समोरचे जालिंदर यादव <clears throat> यांच्या कुटुंबातले एक 6-7 माणसं तिथं आली. ते आम्हाला काम करून देत नव्हते. मी म्हटलं आम्हाला फक्त 6-7 नळ्या गाडायच्या, तेवढं काम करू द्या, आम्ही परत पाईपलाईन बुजून जाणार आहे. त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठल्या काय असं विचारलं, तू कुठली बिटली असं बोलल्याच्या नंतर मी सांगितलं माझं गाव अन्नापूर आहे, मी अशा अशा समाजाचे, म्हटलं मी मातंग समाजाचे, आमच्या हातावरची पोट आहेत, आम्हाला एवढं काम करू द्या, आम्ही जर काम नाही केलं तर आम्हाला काही पेमेंट मिळणार नाही आहे. असं आमचं 2-2.5 तास त्याच्यामध्येच चाललं. चालल्याच्या नंतर एकदम अंगावरती धावून आला. आल्याच्या नंतर शिवीगाळी करायला लागला, ए काळे काळे बिळे बोलायला लागला, तलवार आणणार आहे, हिच्या खालून तलवार घाला वरून काढा असं मला बोलायला लागला, जातीवाचक शिवी द्यायला लागला. असा मला अशी लज्जा उत्पन्न होईल असाही बोलला मला. आणि तिथून मग मी निघून आले. इथं ह्याला गेले, नावऱ्याला गेले. <clears throat> नावऱ्याच्या मध्ये गेल्याच्या नंतर तिथं कुणी पोलीस नव्हती. तिथून मग शिरूरला आले. शिरूरला येताना माझ्यासोबत सगळीच लोक होती माझी, आम्ही 20-25 जण होते. पण आम्ही काम करीत असल्यामुळे पूर्ण मातीने भरलेलो होतो. तिथल्या मॅडम होत्या तिथं, सर लोक होते काही, ते म्हटले की असं करा तुम्ही उद्या या. मग आम्ही तिथून निघून आलो. दुसऱ्या दिवशी मी परत तिथं गेले. पण मग मी माझ्या हे कार्यकर्त्यांना फोन केला की दादा असं असं माझ्यासोबत झालंय. हे आले तिथं. तिथं आल्याच्या नंतर त्यांनी ते पाहिलं, त्यांनी मला विचारलं काय काय घडलं म्हणून. जे सत्य आहे ती गोष्ट त्यांना मी सांगितली. त्याच्यानंतर त्यांनी तिथं आम्ही ॲट्रॉसिटी दाखल केली 20/7/2025ला. पण आज जवळपास 1.75 महिने होत आले, पण अजून काय माझी दक्षता घेतली गेलेली नाही. मी FIR करून दाखल केलेली ॲट्रॉसिटी, पण इथं तिथं तो माणूस असा धमक्या देतो, हिच्याकडे मी बघतो असं तसं, माझा त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मला जर आता न्याय नाही मिळाला तर मी माझ्या जीवाचं इथं बसून माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.